नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत कारल्याची एक मस्त रेसिपी शेअर करणार आहे. तर ज्यांना कारलं आवडत नाही ना की ते कडू असतं म्हणून, तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील, इतकी मस्त रेसिपी आहे. आपण कुरकुरीत असे कारल्याचे काप बनवणार आहे. त्यासाठी मी कारल्याचे असे तिरके काप करून घेतलेले आहेत. त्याऐवजी तुम्ही असे गोल गोल काप करून घेतले तरीसुद्धा चालतील. कारल्याच्या आतमधल्या मी बिया काढून घेते. कोवळ्या नाही आहेत त्याच्यामुळे मी त्या काढून घेते. तुमच्या जर कारल्याच्या बिया जर कोवळ्या असतील ना तर तुम्ही तशाच ठेवल्या तरीसुद्धा चालतील. आता कारल्याचे काप आहेत ना त्यावरती थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. आणि आता हे सगळं लिंबू आणि मीठ जे आपण टाकलेलं आहे कारल्यांच्या कापावर, तर ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. पंधरा मिनटं ही कारली तशीच ठेवायची आहेत, म्हणजे त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होईल. आता ही कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर एका नॅपकिनवरती अशी पसरून ठेवायची, म्हणजे त्याला जे पाणी असेल ना जास्तीचं तर ते पाणी सगळं सुकून जाईल आणि नॅपकिनने पुसून घ्यायचे ते कारल्यांचे काप. आता एका बाउलमध्ये आपल्याला हे कारल्यांचे काप सगळे काढून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा मी मटन मसाला घातलेला आहे. याऐवजी तुम्ही गरम मसाला पावडर घातली तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे सगळे मसाले जे आहेत ते कारल्याच्या कापांना चोळून घ्यायचे चांगले. यामध्ये मी चमचाभर पाणी घातलेलं आहे फक्त, कारण की कारल्याचे काप जे आहेत त्यांना मसाले चिकटले गेले पाहिजेत. याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. कारल्याचे काप आपले कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर हे तांदळाचं पीठसुद्धा कारल्याचे काप जे आहेत त्यांना चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं अगदी फक्त चमचाभरच पुन्हा मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे तांदळाचं पीठसुद्धा कारल्याचे काप जे आहेत सगळे त्यांना लागेल. यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर खूप पातळ होईल. बिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा चांगला गरम झाला की त्यावर तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे तव्यावर. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपले जे कारल्याचे काप आहेत ते याच्यावरती पसरवून ठेवायचे. तर वरच्या बाजूने असे कोरडे झाले ना की पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला कुरकुरीत बनवून घ्यायचेत कारल्याचे काप. मस्त कुरकुरीत असे आपले कारल्याचे काप बनवून तयार झालेले आहेत. तर ज्यांना आवडत नाही ना कारलं ते सुद्धा अगदी आवडीने खातात. माझ्या मुलाने सुद्धा खूप आवडीने खाल्ले होते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.